गरज प्रत्येकाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो. काही लोक असे पण असतात जे फक्त आपल्या समोरच आपले असतात. सांभाळून चला, कारण कौतुकाच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहत असते. शब्द हे एका चावीसारखे असतात, कधी मन मोकळे करतात तर कधी तोंड बंद करतात. लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार घालतात, मावळत्या नाही. आवड आणि आत्मविश्वास असेल तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही. जीवनात जोडलेली नाती कधी तोडायची नसतात. छोट्याशा वादळानं विश्वासाची घर मोडायची नसतात. कधी कधी आपण खरंच हारतो, नाती निभवता निभवता, काळजी करता करता, वाट बघता बघता आणि लोकांना मनवता मनवता. कोणतेही दुःख पचवण्या अगोदर ते आधी भोगावं लागतं. इथे चंद्राला सुद्धा पौर्णिमेच्या अगोदर आमुषाशी झगडावं लागतं. कधी कुणाचा काळ असतो, कधी कुणाची वेळ असते. आज उडणारा पालापाचोळा कधी काळची हिरवळ असते. ढीगभर पैसा असला म्हणून कोणी रॉयल होत नाही. रॉयल होण्यासाठी माणूस हा रिअल असावा लागतो. सुख कणभर गोष्टीत लपलेलं असतं, फक्त ते मनभर जगता यायला हवं. रूपापेक्षा स्वभावाला प्रेम करा, कारण रूप फसवेल पण स्वभाव नाही. पुन्हा नव्याने सुरुवात हे निसर्गा इतके सुंदर दुसरं कोणी शिकवत नाही. जिथे मार्ग शोधण्याची वेळ असते तिथे लोक कारण शोधतात. स्वभावाच्या प्रेमात पडलं की चेहरे आपोआप आवडू लागतात. शब्दा शब्दाचं वर्म म्हणलं, कर्म होता होता कर्ज झालं. मनाची सुंदरता असली की कुठल्याच अलंकाराची गरज भासत नाही. अपेक्षा थोड्या ठेवल्या की समाधान जास्त मिळतं. सौंदर्य सर्वांनाच आवडतं, पण काहींना चेहऱ्याचं तर काहींना विचाराचं. जेव्हा सगळंच संपून गेलंय असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.